सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिले की साक्षात महादेवांच्या क्रोधाग्नीमधून जालंधराचा जन्म झाला. त्यानंतर ते बालक ब्रह्माजींच्या गळ्यात हात घालून मिठी मारून बसले. ती मिठी इतकी घट्ट होती की त्यांच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रू वाहू लागले होते. त्यांनी मोठ्या प्रयत्नांनी आपली मान सोडवून घेतली आणि ते सागराला म्हणाले की या तुझ्या पुत्राचे सर्व जातक मी तुला सांगतो. याने माझ्या डोळ्यातून पाणी काढले म्हणून याचे नाव जालंधर असे प्रसिद्ध होईल. हा उत्पन्न झाल्यानंतर एकदम वाढला आहे म्हणून हा सर्व शास्त्रामध्ये प्रवीण, महापराक्रमी, महाधैर्यवान, महायोद्धा आणि रणांगण गाजवणारा होईल. हा कार्तिकेयासारखा युद्ध निपुण होईल. आणि अशा प्रकारे ब्रह्माजींनी त्या पुत्राचे जातक वर्तवले. मग शुक्राचार्यांना बोलवून त्याच्या हस्ते त्या मुलाला दैत्याचा राजा म्हणून अभिषेक केला. त्याला सागराकडे सोपवून ते अंतर्धान पावले. जालंधर मोठा झाल्यावर अनेकच मनोहर आणि तेजस्वी दिसू लागला. त्यानंतर वृंदा नावाच्या कन्येशी जालंधराचा विवाह झाला आणि तो आपल्या पत्नीसमवेत सुखाने कालक्रमण करू लागला. आपल्या पुत्राला पाहून आणि सुनेला पाहून सागराला देखील फार आनंद होत होता. त्यानंतर एकदा असुरराज जालंधर आपली पत्नी वृंदा हिच्या समवेत राजसभेत बसला होता. तेवढ्यात त्या ठिकाणी दैत्यगुरु शुक्राचार्यांचे आगमन झाले. ते अतिशय परम तेजस्वी असे होते. त्यांना पाहताच जालंधराच्या सभेमधील सर्वांनी उठून त्यांना नमस्कार केला. शुक्राचार्यांनी त्यांना आशीर्वाद देखील दिला. सर्व सभा आपल्या आज्ञेमध्ये आहे हे पाहून जालंधराला खूप प्रसन्न वाटले. मग त्याने शुक्राचार्यांना असा प्रश्न केला की गुरुजी, या राहूचे शिर कोणी तोडले ती हकीकत मला तुम्ही सांगा. तेव्हा शुक्राचार्यांनी जालंधराला सांगितले की तू असुरांचा मुख्य अधिपती आहेस म्हणून तुला हा वृत्तांत माहिती असणे गरजेचे आहे. आणि म्हणून त्यांनी राहूविषयी जालंधरास माहिती सांगण्यास सुरुवात केली. देव आणि दैत्य यांनी एकमेकांशी तह केला आणि त्यानंतर अमृत प्राप्तीसाठी देवदैत्यांनी सा समुद्रमंथन केले. त्या तहामध्ये समुद्रमंथनातून जी जी रत्ने बाहेर येतील ती अर्धी अर्धी वाटून घ्यायची असे ठरले. त्या अटीवरच दैत्यांनी देवांना मदत करण्याचे मान्य केले. पण देवांनी तो शब्द पाळला नाही. समुद्रमंथनातून प्राप्त झालेली बहुतेक सर्व रत्न देवांनी पळवली आणि कपट करून अमृतही पळवले.
अमृतपानामुळे पुष्ट झालेल्या देवांनी श्री विष्णूंच्या मदतीने दैत्यांचा पराभव केला. त्यानंतर देवांनी अमृतपान केले तेव्हा राहू देवसभेत देवरूपाने प्रकट झाला. तो अमृत प्राशन करू लागताच देवांचा पक्ष घेणाऱ्या श्रीहरींनी सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद केला, कारण तो दैत्य होता म्हणून. हे वर्णन ऐकून जालंधर भयंकर संतापला आणि देवांशी मी युद्ध करून त्यांना गुलाम करेन अशी शपथ त्यांनी घेतली आणि त्याने त्याचे सेनापती बोलवून देवांशी युद्ध करण्यासाठी तयारी करणे सुरू केले. त्याआधी त्याने एक त्याचा शिष्य इंद्राकडे पाठवला आणि इंद्राला युद्धासाठी आवाहन करण्यास सांगितले. त्यावेळेस इंद्र त्या दूताला म्हणाला की मी सागराची रत्ने का हरण केली ते ऐक. उद्याच्या भागात पाहूया देव आणि दैत्य.